सरकारकडनं तुम्ही मागवावा जिल्हाधिकाऱ्यांनी, अशा पद्धतीच्या सूचना मी ह्या बैठकीमध्ये केल्यात. आणि ज्या फसव्या आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्ही ज्या विहिरीमध्ये गाळ पडलाय त्या विहिरीला सुद्धा गाळ काढण्यासाठी 30,000 रुपये देऊ, ते पण MRGS. आता मला सांगा, 1 फूट विहिरीचा गाळ काढायचा असेल तर 8,000 रुपये 9,000 रुपये 1 फुटाची रेट आहे आज. जर गाळा मोठा असेल तर 10,000 रुपये आहे, पण 3 फूट गाळ काढायला 30,000 लागते, तर अख्खी विहीर बुजलेली कशी काढायची 30,000 शेतकऱ्यांनी? मला वाटतं अशा पद्धतीच्या फसव्या घोषणेनं आणि त्याला पुन्हा MRGची सांगड द्यायची, ह्यानं काहीही शेतकऱ्याचं दुःख त्या ठिकाणी कमी होणार नाही. उलट पक्षे आपण अजून त्याला अडचणीत आणतोय असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की फक्त नुसत्या घोषणा तुम्ही केल्या पण त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करत असताना मात्र जे कोपऱ्याला गुळ लावायचा प्रकार होतोय तो कृपा करून करू नये. आणि भरीव स्वरूपाची मदत आम्ही वारंवार आमच्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना मागतोय. त्यांची तशी परिस्थिती आहे, त्यांची तशी अवस्था आहे आणि त्या अवस्थेतनं ते जात आहेत, अतिशय प्रतिकूल परिस्थिती आहे. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला वारंवार विनंती करतोय की कर्ज काढा हवं तर, पण शेतकऱ्याला मदत करा. मला वाटतं तसं होताना दिसत नाही, पण जी काही मदत असेल ती किमान ह्यांच्या अधिकाऱ्याच्या अहवालामुळे आता काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेत, पूल वाहून गेलेत, बंधारे तुटून गेलेत, बंधाऱ्याच्या बाजूनं त्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे, पुलाचं नुकसान, जर अशा ठिकाणी गावांतर्गत रस्ते असतील, स्मशानभूमी असतील, तर अशा ठिकाणी सुद्धा त्याचे परिपूर्ण प्रस्ताव राज्य सरकारकडं त्या ठिकाणी पूरहानीमध्ये जे सरकार मदत करणार आहे त्याच्यातनं प्रत्येक तालुक्यातले जात आहेत का हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी स्वतः अगदी वैयक्तिकरित्या जातीनं लक्ष घालून बघितलंय. अपेक्षा इतकीच आहे की ही जी मदत आहे ती अजून मोठ्या प्रमाणात करण्याची गरज सरकारच्या माध्यमातून आहे. भले सरकारला कर्ज काढायची वेळ आली तरी ती काढावं, पण मदत मात्र निश्चितपणे वाढवणं गरजेचं आहे आणि भूमिका आणि हेतू सुद्धा त्या ठिकाणी शुद्ध ठेवणं गरजेचं आहे.